मैत्रिणींनो, माघ पौर्णिमा आहे, त्यामुळे सत्यनारायण हा आपल्याला करायचा आहे. तर सत्यनारायण कधी करायचा? कारण शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस पौर्णिमा आलेले आहे. शुक्रवारी लागते दुपारी 3 नंतर आणि शनिवारी 6 वाजता संपते. मग ज्या ताईंना शुक्रवारी जमत असेल प्रदोष काळामध्ये, कारण सत्यनारायण हा प्रदोष काळात केला जातो, त्यामुळे ज्या ताईंना शुक्रवारी जमत असेल त्या ताईंनी शुक्रवारी केला तरी चालेल आणि ज्यांना शक्य नाही त्या ताईंनी शनिवारी सत्यनारायण केला तरी चालेल. पण सत्यनारायण हा करावा मैत्रिणींनो, कारण सत्यनारायणमुळे खूपच आपल्या घरातील समस्या दूर होतात. मुख्य दरवाजा स्वच्छ करून हुंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच महालक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही शनिवारी करा किंवा शुक्रवारी करा, शेवटी आपल्या मनातला भाव खूप महत्त्वाचा आहे. तसेच कुंकुमार्चनसुद्धा आपल्याला करायचं आहे. पौर्णिमेच्या ज्या ज्या सेवा आपण करतो त्या सगळ्या आपल्याला करायच्या आहे. ज्या ताई पौर्णिमेचा उपवास धरत असतील त्या ताईंनी पौर्णिमेचा उपवास शनिवारी धरायचा आहे, कारण शुक्रवारी पौर्णिमा 3 नंतर लागते, त्यामुळे तो उपवास तुम्ही शनिवारी धरावा. शुक्रवारी किंवा शनिवारी 2 दिवसामध्ये तुम्हाला जमेल तसं तुम्ही कधीही सत्यनारायण करा, पण सत्यनारायण हा प्रदोष काळामध्येच करा. सत्यनारायण करत जावा मैत्रिणींनो दर पौर्णिमेला, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि भरभराट होते. आणि आपल्या आयुष्यात कोणतंही काम करत असताना अडचणी किंवा अडथळे येतात, ते येत नाहीत. त्यामुळे सत्यनारायणची पूजा दर महिन्याला करत जावा. त्या पूजेला काहीही साहित्य लागत नाही, फक्त 1-2 चमचे शिरा जरी झाला तरीसुद्धा सत्यनारायणची पूजा होते. देव आपल्याकडे काही मागत नाही मैत्रिणींनो. मला पावशेरचाच शिरा हवा आणि मला अर्धा किलोचा शिरा हवा असं काही नसतं. तो आपल्या मनातला भाव बघत असतो. पण सेवा केला तर मेवा हा मिळतोच, पण त्याला काही कालावधी असतो. आपण शाळेमध्ये जातो, शाळेमध्ये सुद्धा परीक्षा घेतातच. आधी परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेमध्ये जो पेपर चांगला लिहितो त्यालाच चांगले मार्क पडतात, त्यालाच शाबासकी मिळते. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळणार, पण त्याला योग्य ती वेळ यावी लागते. योग्य ती वेळ आली की देव आपल्यावर कोणतंही उधारी ठेवून घेत नाही, तो बरोबर आपल्याला पुरेपूर त्याच्यापेक्षा जास्त देत असतो. आयुष्यात काही नाही केलं चालेल मैत्रिणींनो, पण देवाची सेवा ही करत जावा, कारण आपल्यासोबत फक्त तेवढंच येत असतं, दुसरं काहीही सोबत येत नाही. भले तुम्ही 50 लाखाचा बंगला बांधला किंवा 50 लाखाची गाडी घेतला तर ती सोबत येत नाही. केलेली सेवा फक्त आपल्यासोबत येत असते. आभारी आहे मैत्रिणींनो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.